अरे मास्ती कसली माणसाचं ना, तुम्ही पोलीस स्टेशन, पोलीस पोलीस आहेत ना, हा, सगळी तुमची सगळी गोष्ट ऐकून घेतो आम्ही.
हात जोडून एक ऐका, हात जोडून एक विनंती आहे तुरे साहेब, हात जोडून एक विनंती आहे. एक एक मिनिट, एक मिनिट ऐका तुरे साहेब, एक मिनिट.
तुमची तक्रार नका ना, तुम्ही ते असा रस्ता आहे.
आता आता आम्ही किती दिलेत आणि झाले ते आम्ही आता दिवशी अविनाश जाधव साहेबांच्या नेतृत्वात आम्ही आंदोलनं घेतली. मला काय आता काय सांगतो ते हे खड्डे ते पंधरा फुटाला खड्डा होता साहेब.
विरार पूर्वच्या चंदनसार परिसरात टँकरच्या चाकेखाली येऊन एका दुचाकीस्वाराचा मृत्यू झाला आहे. सोमवारी सकाळी अकराच्या सुमारास ही घटना घडली. प्रताप नाईक असे ह्या अपघाती मृत्यू झालेल्या दुचाकीस्वाराचं नाव आहे. ते विरार येथील रहिवासी होते. घटस्थापनेसाठी देवीची मूर्ती आणण्यासाठी जात असताना त्यांचा अपघाती मृत्यू झाला आहे. सोमवारी नवरात्रीचा पहिला दिवस असल्याने प्रताप नाईक हे मूर्ती देवीची मूर्ती आणण्यासाठी जात होते. रस्त्यात असलेल्या खड्ड्याने त्यांची दुचाकीचा चाक अडकल्याने त्यांची दुचाकी खाली पडली. यावेळी मागून येणारा टँकरचा चाक त्यांच्या अंगावर गेल्याने त्यांचा अपघात अपघाती मृत्यू झाला. नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी झालेल्या ह्या दुर्दैवी अपघातामुळे नागरिकांमधून हळहळ व्यक्त केली जात आहे. या अपघातानंतर चंदनसार परिसरात काही काळात वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. ह्या रस्ते हा रस्ता मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर जोडला जात जात असल्याने रस्त्यावर प्रचंड वर्दळ असते. यामुळे काही काळात वाहतुकीवर परिणाम झाला होता. दरम्यान खड्ड्यामुळे नागरिकां नागरिकांना होणारा त्रास आता जीवघेणे ठरला आहे. रस्ते दुरुस्तीकडे दुर्लक्ष जा, केले जात असल्याने ही घटना घडली असल्याचे आरोप नागरिकांनी केले आहे. संताप झालेल्या नागरिकांनी रस्ता रोको करून घटनाचा निषेध व्यक्त केला आहे. त्यामुळे ह्या रस्त्यावरील कोंडी ठप्प झाली होती. ह्या प्र ह्या प्रकरणी विरार पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत मृतदेह पंचनामा करून शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. तसेच अपघातात प्रकरणी टँकर चालक आनंद कुमार रामलाल यादव याला अटक केली असून त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती विरार पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक लालू तुरे यांनी दिली आहे.
जय जैतापकर.
नाव काय आपलं? काय सांगाल, काय झाले?
पावणे दहाच्या सुमारास माझ्या एका सहकार्याचा मला फोन आला का इथे एक दुर्घटना झाली आहे. त्यामध्ये ऑन the spot एक बाईक चालक डंपरच्या खाली गेलाय. घटनास्थळी पोहोचलो जेव्हा तेव्हा मी बघितलं अक्षरशः मागून त्याला ठोकलं आणि खड्ड्यामध्ये पडून त्याची डंपरच्या खाली जाऊन दुर्दैवी मृत्यू झाला. त्याचा टायरचा चाक त्याच्या डोक्यावरून गेलं. आणि तो सर्वात मोठी गोष्ट म्हणजे तो देवीचा पाट घेऊन चाललेला. आज नवरात्रीचा पहिला दिवस आहे घटस्थापनेचा. अशा दिवशी अशी दुर्घटना म्हणजे जी दुर्घटना झाली ही खरोखर संवेदनशील आहे आणि मनाला भेदावणारी दुर्घटना आहे ही. खूप चुकीच्या पद्धतीने आमचा अठ्ठेचाळीस तास नाही झाले, आम्ही एक मनसेच्या वतीने आंदोलन घेतलं होतं, खड्डेमुक्त विरार करा, हायवे करा. हे करून पण आजप्रमाणे अशा प्रकारे जर हे ऍक्सिडेंट होत असतील तर काय अर्थ आहे? हे जे डंपर चालक आहेत अनधिकृत, त्यांच्यामुळे हे ऍक्सिडेंट होतात, हे वारंवार होत आहेत, तरी प्रशासन झोपलेलं आहे. तुम्ही बघता हा खड्डा बघा, केवढा मोठा खड्डा आहे. या खड्ड्यामध्ये गाडी अडकून हे ऍक्सिडेंट झालाय, डंपर आले त्याला मागून ठोकलंय. ही चुकीची गोष्ट आहे. पीडब्ल्यूडी आणि महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांवरती याच्यामुळे गुन्हे दाखल झाले पाहिजेत मनुष्यवधाचे. आणि मी पण तात्काळ सगळ्यांना फोन लावले मदतीसाठी.
कशी परिस्थिती आहे रस्त्यावरती?
भीषण परिस्थिती आहे साहेब, भीषण. मी तर बोलतो या रस्त्याला यायचं म्हणजे आहे ना मृत्यूचा स्वतःचा इन्शुरन्स काढून या, terms condition terms life plan येतो ना, जो काढा नंतरच या, नाही तर येऊ नका, कारण मृत्यू हा निश्चित आहे या रस्त्यावरती. नाही, भीषण परिस्थिती आहे या रस्त्याची.
कुठला परिसर आहे आणि हा रस्ता कोणता आहे नेमका आणि कधी घडली?
सर्वात तुम्हाला प्रामुख्याने मी सांगतो, हा विरार आरटीओचं हे प्रमुख कार्यालय आहे, याच्या समोर हा घटना झाली आहे. आरटीओ तुम्हाला माहिती आहे सर्वोच्च न्यायालयाने आदेश केलेले आहे का जी आर केले आहेत, कार्यालयाला प्रत्येकाला सीसीटीव्ही कॅमेरे पाहिजेत. आरटीओच्या कार्यालयाला इकडे रस्त्यावरती कॅमेरे नाहीत, हे पण कुठे ना कुठे अपयश आहे ना आरटीओचं. या गोष्टी आहेत साहेब, कोण नीट काम नाही करत साहेब. आरटीओ विभाग पण काय रिक्षावाले बाईकवाले यांना चालन कापतात, पण डंपरला काय, डंपर कसे फिरतात? जे अनधिकृत डंपर आहेत, ज्यांचे फिटनेस संपलेत, या टायरचा अक्षरशः घोटाळा आलेला आहे डंपरच्या. मग हे जर डंपर फिरतायत रस्त्यावरती म्हणजे हा मृत्यूला सापळाच घेऊन फिरतायत.
काय मागणी असेल आपली?
साहेब आमची मागणी अशी आहे, मी आता आम्ही सन्माननीय अविनाश जाधव साहेबांच्या कानावरती हा विषय घालतोय आम्ही आता, आणि तात्काळ आम्ही हे याला संबंधित जे पीडब्ल्यूडीचे अधिकारी या महानगरपालिकेचे अधिकारी आहेत त्यांच्यावरती कायदेशीर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून कायदेशीर कारवाई करण्यात यावी ही आमची मागणी आहे. आणि निश्चित आम्हाला माहिती आहे आमचे सन्माननीय अविनाश जाधव साहेब हे नक्की ते भेट देऊन आम्ही अधिकाऱ्यांना जाब नक्कीच विचारू या संदर्भात. आणि हा जो टँकर माफिया आहे हा आम्ही मनसेच्या वतीने पूर्णपणे संपवण्याचा प्रयत्न आम्ही करू, निश्चित करू. आम्ही
आपने विधायक को कॉल भी किया था.
आम्ही स्थानिक विधायकांना कॉल केला माननीय राजन नाईक साहेबांना, पण त्यांनी काय माझे फोन उचलले नाहीत. माझ्या मते कुठेतरी बिझी असतील, पण त्यापेक्षा आमचे पहिले विधायक होते ते तरी आमचा फोन उचलून आम्हाला मदत करायचे. ही पण एक दुर्दैवी एक गोष्ट आहे. काय आमदारांना फोन केला होता, आमदारांना एक मदत करणं आम्हाला अपेक्षित वाटतं, कारण पावणे दहाला ऍक्सिडेंट झालं, साडे अकरा वाजले, सगळ्यांची भावना तीव्र होत होती, कोण मदतीला नव्हतं. त्यामुळे मी एक त्यांना फोन लावले चार पाच, पण त्यांनी फोन नाही रिसीव्ह केले, त्यांचे फोन वेटिंगवरती होते. पण आम्ही समजा जर त्याऐवजी जितेंद्र ठाकूर साहेब किंवा क्षितिज ठाकूरना फोन लावला असता त्यांनी आम्हाला मदतीला तरी माणसं पाठवली असती. याचं पण एक कुठेतरी दुःख आहे.
या ठिकाणी अपुरा रस्ता सुद्धा आहे, त्यामुळे या ठिकाणी अपघात घडला. काय वाटतं?
अपुरा रस्ता, रस्त्यात खड्डे आहेत का खड्ड्यात रस्ते तेच आम्हाला समजत नाहीये. ही खरोखर दुर्दैवी गोष्ट आहे.